सोलापुरात पुन्हा एकदा अपघात. सावळेश्वर टोल नाकाजवळ असलेल्या पठाणबाबा दर्ग्याजवळ बोलेरो पिकअप आणि बसचा भीषण अपघात झाला. या अपघातात एकूण 13 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सर्व जखमींना सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल करण्यात आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा अपघात 25 नोव्हेंबर रोजी सकाळच्या सुमारास घडला. या अपघातातील बोलेरोमधील जखमी हे त्यांच्या नातेवाईकांच्या अंत्यसंस्कारासाठी जात होते, अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे.
भगवान चौरे.
काय, कुठं झालेला अपघात?
सावळेश्वर तिथं हायवेला आम्ही वळत असतानाच ट्रॅव्हल्स आणि पिकअपचा, ट्रॅव्हल्स येऊन थडकली ना पिकअपला एकदम क्लिनर साईडला.
एकूण गाडीमध्ये किती लोक होते काय?
गाडीमध्ये जवळजवळ 12-13 लोक होते. त्यातले तीन लोकांना सिरियस आहेत आता. हां, बाकीच्यांना सगळ्यांना मुक्कामार, सगळ्यांना म्हणजे हात फ्रॅक्चर वगैरे सगळं झालेलं आहे सगळ्यांना.
तुम्ही पण गाडीमध्ये होते?
हो, काय पाठीमागे बसलेलो होतो. पुढे जे बसले होते दोन व्यक्ती, ड्रायव्हर आणि दोन आजी होत्या, त्या जास्त सिरियस आहेत ते. हां, आणि पाठीमागं बसलेले एक जण आमच्या गाडीच्या खाली पडल्यामुळं त्यांना सिरियस आहे.
ते सर्व कुठले रहिवासी आहेत?
आम्ही वैरागजवळ डोराळे येथील गाव आहेत आणि इथं पाकणी इथं आमच्या आत्याचं निधन झाल्यामुळं त्यांच्या मैताला चाललो होतो आम्ही सकाळी. हां.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.